नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं महाराष्ट्रवाणीच्या या विशेष कार्यक्रमात स्वागत करतो. आज तेरा ऑगस्ट तेरा ऑगस्ट अर्थात आज जागतिक अवयवदान दिन. या जागतिक अवयवदान दिनाचं महत्त्व आता लोकांना खऱ्या अर्थानं पटू लागलं आहे. परभणी येथील सामाजिक कार्यकर्ते विनोद डावरे या चळवळीमध्ये हिरिरीने सहभाग घेत आहेत. नव्हे, त्यांनी सहभागच घेतलेला नाही, तर सुरुवात त्यांनी आपल्या घरापासून, म्हणजे त्यांचे वडील आणि आई यांच्या इच्छेनुसार त्यांनी अवयवदान केलेलं आहे. ही संकल्पना खऱ्या अर्थानं ते राबवत आहेत. या संकल्पनेविषयी सांगताना ते म्हणतात,
नमस्कार, मी विनोद डावरे. आज तेरा ऑगस्ट. क्लिपच्या सुरुवातीला तुम्ही जे फोटो पाहिले ते माझे आहेत वडील आणि आईचे. वडील श्री लक्ष्मीकांतराव डावरे यांचं दोन हजार पंधरा साली देहावसान झाल्याच्या नंतर त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांचा देह मेडिकल कॉलेजला दान केल्या करण्यात आला. त्यानंतर दोन हजार तेवीस साली माझ्या आईचा मृत्यू झाला तेव्हा तिच्या इच्छेनुसार तिचा देखील देह मेडिकल कॉलेजला दान दिला. दोन हजार पंधरा साली वडिलांच्या मृत्यूनंतर मी या चळवळीमध्ये ओढल्या गेलो. चळवळ आहे देहदानाची. दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या आठ वर्षाच्या कालावधीमध्ये मी फार अभिमानाने सांगतो की परभणीसारख्या रिमोट लोकेशनमध्ये सुद्धा आठ वर्षामध्ये आठ देहदान झालेली आहेत. देहदानाच्या बाबतीमध्ये बोलायचं तर केंद्र सरकार आणि राज्य सरकारांच्या इच्छेनुसार किंवा त्यांच्या नियोजनानुसार प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना एक मेडिकल कॉलेज काढायचं आहे. मेडिकल कॉलेज काढत असताना एम बी बी एसच्या विद्यार्थ्यांना पहिला वर्षीचा विषय असतो तो ह्युमन ॲनाटॉमी. ह्युमन ॲनाटॉमी म्हणजे मानवी शरीराचं शरीरशास्त्र. शरीराचं शरीरशास्त्र शिकण्यासाठी मानवी देहांचीच गरज असते. जर देशातल्या प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी एक किंवा दोन मेडिकल कॉलेज लागणार काढणार असतील, एका कॉलेजला एका वेळेस कमीत कमी एकशे तीस ॲडमिशन्स असतील, तर मानवी देहांची शिकण्यासाठीची कमतरता लागणार आहे. Medical college, homeopathic college, Ayurvedic college, त्याच्याचबरोबर फार्मसी कॉलेज आणि डेंटल कॉलेज, इतक्या कॉलेजच्या विद्यार्थ्यांना ह्युमन ॲनाटॉमी शिकवली जाते. आणि जर समजा इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये कॉलेजेस निघत असतील तर त्या प्रमाणामध्ये मानवी देह उपलब्ध नाही आहे. परंपरा, गैरसमज, कारणं काहीही असू देत, पण मानवी देहांची कमतरता आहे हे मात्र वास्तव आहे. तसं आज तेरा ऑगस्ट म्हणजे जागतिक अवयवदान दिन आहे. अवयवदान <clears throat> आणि देहदान यामध्ये फार पुसटशी सीमारेषा आहे. अवयवदान आणि देहदानामध्ये मूळ डि फरक असतो तो अवयवदान करण्यासाठी तुमचं ब्रेन डेड असणं गरजेचं असतं, देहदान करण्यासाठी फक्त तुमचं मृत असणं गरजेचं असतं. ब्रेन डेड किंवा मेंदू मृत्यू आणि डेथ याच्यामध्ये पुन्हा सी पुसट सीमारेषा आहे की ब्रेनडेडमध्ये माणसाच्या मेंदूने काम करणं सोडलेलं असतं, कुठल्याच परिस्थितीमध्ये तो पुन्हा काम करत नाही, पण त्याच वेळेस त्याचं हार्ट मात्र पंपिंग सुरू ठेवतं. मृत्यूमध्ये हार्टचं पंपिंग ॲब्सोल्यूट बंद झालेलं असतं. महाराष्ट्रामध्ये म्हणा किंवा भारत सार भारतासारख्या देशातही म्हणा की याला अवयवदानाची कमतरताचं मूळ कारण आहे की ब्रेनडेड असलेल्या पेशंटचं ई सी जी म्हणा किंवा त्याची जी हृदयाचं हे धडकण दाखवणारी मशीन सुरू असते आणि नातेवाईकांचा गैरसमज असतो की आमचा माणूस, आमचा रुग्ण जर जिवंत आहे तर मग त्याचे अवयव कसे दान करणार. पण एकदा डॉक्टरनी ब्रेनडेड केल्या जाहीर केल्याच्या नंतर जाहीर करणाऱ्या डॉक्टरला स्वतःसाठी सहा तासाचा वेळ कायद्यानुसार दिलेला आहे की बाबा रे, तू घेतलेला निर्णय योग्य आहे की अयोग्य आहे हे सहा तासानंतर पुन्हा एकदा तपासून बघ. मग जेव्हा डॉक्टर सहा तासानंतरही पुन्हा आपल्या निर्णयावर ठाम असतात की होय, हा रुग्ण ब्रेनडेड आहे, त्यावेळेस त्यावेळेस आणि फक्त त्याच वेळेस अवयवदान करणं शक्य आहे.
एखाद्याचा मृत्यू झाल्याच्या नंतर तुम्ही नेत्रदान करू शकता. नेत्र हाही एक अवयव आहे. या बाबतीमध्ये मला एक गोष्ट आवर्जून सांगावीशी वाटते की श्रीलंकासारख्या नकाशामध्ये अतिशय छोट्या दिसणाऱ्या देशामध्ये कोणत्याही मृत्यूनंतर नेत्रदान करणं हे अनिवार्य केलेलं आहे कायद्यानुसार. मग परिणामी काय झालेला आहे, ते परिणामी श्रीलंकेमध्ये एकही अंध व्यक्ती आज नाही आहे. शिवाय तो जगाच्या पाठीवर एकमेव देश आहे जो आयबॉल म्हणजे याला नेत्र म्हणतो हा एक्सपोर्ट करणारा जगाच्या पाठीवरचा एकमेव देश आहे. या बाबतीमध्ये नेहमी बोलताना मी सांगत असतो की भारतामध्ये होणाऱ्या प्रत्येक मृत्यूचं जर नेत्रदान करण्यात आलं तर खोटं वाटेल, पण फक्त नऊ दिवसामध्ये भारतामध्ये एकही अंध शिल्लक राहणार नाही. हे झालं अवयवदानाच्या बाबतीमध्ये. देहदानाच्या बाबतीमध्ये मी बोललोच आहे. तर माझी तुमच्या प्रेक्षकांना फक्त एक विनंती आहे की रूढी परंपरा याला थोडासा फाटा देऊन आपण अवयवदान आणि देहदानाचा संकल्प करावा. आयुष्यभर आपल्या त्यांनी समाजसेवा झाली नाही तर मृत्यूनंतरही अशा प्रकारे आपल्याला समाजसेवा करता येते. अवयवदानाच्या रूपाने जर समजा अवयवदानाचा निर्णय असेल तर त्यावेळेस मानवी शरीरातल्या आठ अवयव आठ व्यक्तींच्या शरीरामध्ये रिप्लांट केले जातात. याचाच अर्थ आपला जवळचा नातेवाईक, जवळचा माणूस हा त्याच्या मृत्यूनंतरही आठ लोकांच्या शरीरामध्ये त्याच्या शरीराचा एक भाग या रूपाने तो जिवंत असतो. मृत्यूनंतर आपण अंत्यविधी करतो, कधी दहन केलं जातं, कधी दफन केलं जातं, पण शेवटी ते कुठे पंचतत्वात विलीन होतं. मला हे म्हणायचं आहे की पंचतत्वात विलीन होण्या अगोदर जर समजा आपण समाजोपयोगी निर्णय घेतला तर तो आपल्यासाठी आणि आपल्या कुटुंबासाठी सुद्धा खूप आदर्शवत ठरणार आहे, अभिमानास्पद ठरणार आहे. तरी आपल्याला विनंती आहे की देहदान करा, अवयवदान करा, निर्णय घ्या. याबाबतचे निर्णय घे घेण्यासाठी किंवा फॉर्म भरण्यासाठी मला कॉल करा, मी उपलब्ध आहे. फोन नंबर घ्या, nine seven six five nine nine eight nine nine nine. धन्यवाद.
अवयवदानाची ही प्रक्रिया ही पूर्ण करण्यासाठी पूर्वी औरंगाबाद, नांदेड किंवा मोठ्या शहरामध्ये जावं लागत असे. त्यामुळे पैसा आणि वेळ हे दोन्हीही वाया जात होतं. त्यामुळं आता अवयवदानाची प्रक्रिया किंवा प्रत्यारोपण प्रक्रिया ही परभणी शहरामध्ये सुरू झालेली आहे. याविषयी सांगताना डॉक्टर एकनाथ गबाळे म्हणतात,
नमस्कार, माझं नाव डॉक्टर एकनाथ रामराव गबाळे. मी Devgiri super speciality hospital Parbhani येथे न्यूरोसर्जन म्हणून कार्यरत आहे. आपण सर्वांना माहितीच आहे की तेरा ऑगस्ट हा जागतिक अवयव प्रत्यारोपण दिन म्हणून साजरा केला जातो. परंतु आज समाजाची भरपूर दुरअवस्था अशी झालेली आहे की अवयव लागणाऱ्या रुग्णांची संख्या वाढत चालली आहे, परंतु अवयव दान करणाऱ्या रुग्णांची संख्या ही कमी झालेली आहे. या अनुषंगाने Devgiri super speciality hospital Parbhani हे काही आमूलाग्र प्रयत्न करत आहे. नुकत्याच झालेल्या सर्वेनुसार देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलला परभणी जिल्ह्यातील प्रथम व मराठवाड्यातील सातवे असे अवयव प्रत्यारोपण केंद्र म्हणून परवानगी मिळालेली आहे. तर ही परवानगी मिळवण्यासाठी अनेकांनी आमूलाग्र मदत केली, ज्यात doctor Nagesh Lakhmawar sir, doctor Jitendra sir, doctor Sandeep Karle sir, doctor Atul Jadhav sir आणि विनोद डावरे साहेब आणि विनोद गारुडे असे विविध कर्मचाऱ्यांनी देखील यात आमूलाग्र किंवा महत्त्वाचा कार्यभाग नोंदवलेला आहे. अवयव प्रत्यारोपण केंद्राची परमिशन भेटल्यानंतर आम्ही विविध प्रकारे विविध शासकीय आणि निमशासकीय योजनांअंतर्गत गरिबांसाठी हे अवयव प्रत्यारोपण कमीत कमी दरात करून देण्यासाठी प्रयत्न करू. तसेच यात मुख्यमंत्री सहायता निधी, पंतप्रधान national relief fund, Siddhivinayak trust, Mukul Madhav foundation अशा विविध सरकारी निमसरकारी योजनांमार्फत आम्ही ह्यासाठी पूर्णपणे प्रयत्न करू. परंतु आता काळाची गरज गरजेनुसार आपल्याला सर्वांना अवयव दान करणे हे खूप महत्त्वाचे आहे. तर आपण सर्वजणांनी अवयवदानासाठीचे जे काही संलग्न फॉर्म्स आहेत ते भरावेत, ही एक नम्र विनंती. अवयव दानाचे फायदे हे खूप आहेत.
परंतु त्याचे एक मूर्तिमंत उदाहरण म्हणजे डॉक्टर तात्याराव लहाने, जे पद्मश्री पुरस्काराने सन्मानित आहेत. त्यांनी आईची किडनी भेटल्यानंतर जवळपास वीस पंचवीस वर्ष, तीस वर्ष समाजाची खूप अविरत सेवा केली. जर का आपण सर्वांनी अवयवदान केले किंवा अवयवदानाचा फॉर्म भरला तर ह्यातनं भरपूर रुग्णांना फायदा होईल आणि मरणोपरांत जर का मरणोपरांत म्हणजे जे ब्रेनडेड रुग्ण असतात ह्यातले अवयव जर का रुग्णांना भेटले ज्यांना अवयवांची गरज आहे, त्यातनं समाजातील विविध अवयव लागणाऱ्या घटकांचा फायदा होईल. आज कित्येक रुग्ण डायलिसिसच्या डायलिसिस करत आहेत, एंड स्टेज रिनल डिसीज ज्याला म्हणतात याने ग्रस्त आहेत, परंतु त्यांना अवयव प्रत्यारोपणासाठी अवयव भेटत नाही आहेत. तरी माझी सर्व बांधवांना एक कळकळीची विनंती आहे की प्रत्येकाने देहदान किंवा अवयवदानाचा संकल्प करून यासाठी पणे प्रयत्न करावेत. आपल्याला जर का देवगिरी सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलमधील अवयव प्रत्यारोपणाचा फायदा घ्यायचा असेल तर आपण त्यासाठी खाली दिलेल्या नंबर माननीय विनोद डावरे साहेब यांना संपर्क करू शकता. ते नक्कीच आपणास याबद्दल मदत करतील. धन्यवाद.
अवयवदानाची ही चळवळ चळवळ बनावी यासाठी सामाजिक कार्यकर्ते आणि डॉक्टर्स प्रयत्न करत असताना आपल्यासारख्या सामान्य नागरिकांनी देखील यात सहभागी घेऊन ही चळवळ आता व्यापक कशी होईल या दृष्टीनं प्रयत्न करणं गरजेचं आहे. धन्यवाद.